संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहून या मन येई हो भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. अभीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया विठ्ठलाशी. अभीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया विठू रखुमाईशी. धन्य होईल जीवन जाऊ विठू माऊलीला शरण, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला.
आषाढी एकादशीचा सोहळा हो आला. साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. सखुबाई सांगते हात जोडून, सखुबाई सांगते हात जोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन.